आजकाल दोन आठवडे झाले तुम्ही माझे खूप लाड करताय, का बरं?
मला काय
आजकाल दोन आठवडे झाले तुम्ही माझे खूप लाड करताय, म्हणजे सगळं असं माझ्या मनासारखं करताय.
असं तुला असं तुला वाटतंय बाळा मी मी तुझे लाड करतोय. का करतोय याच्या मागची भूमिका अजून तुला माहिती नाही.
का जास्त प्रेम करताय का तुम्ही?
कारण की तू आता जाणार आहेस शनिवारी माहेरी, सो माझी रिपोर्टिंग चांगली गेली पाहिजे हायकोर्टापर्यंत. त्याच्यामुळे कसं
म्हणून करताय.
येस, नाही ते येडा आहे मी हॉटेलला आणायला. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलोय आता लोणावळ्यामध्ये. घोडे बघ घोडे, हाती घोडे, तलवारी, तो मेंढ्या, शेळ्या,
घोडे पण बघ घोडे पण बघितले भरपूर. हा सगळे प्राणी दिसत आहेत. माकड.
हा वाघ. एवढं खातात? थोडं थोडं खा, थोडं थोडं. हं, किती घातले ते तोंडात एवढा मोठा तुकडा. एवढा हा केवढा. हा. सो गाईज कॉर्न भजी एवढे पानचट लागतात ना, कोणीच ट्राय करू नका. यांची चॉईसच पानचट आहे. मी सोडली तर मी सोडली तर हाय कर, हाय तू हाय कर. हम्म, पहिलं खा. हम्म, हाय कर, hi hi. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ, शुभरात्री. सो आता आम्ही चाललो जेवायला डिनरसाठी. In short dinner date, first dinner date, थोडीशी छोटीशी डिनर डेट दिवाळीबद्दल.
first नाही,
सो आता आम्ही चाललो हॉटेलला जेवायला. ॲक्च्युली आम्हाला सगळीकडे गेलो होतो आज दिवसभर, त्याच्यामुळे टाईम नाही मिळाला. सो आज जेवण बनवायला. सो आम्ही चाललो आता हॉटेलला, दोघेच आहोत. सो म्हटलं चला जाऊन येऊया आज डिनर डेटवर. सो चलो let's go.
let's go.
Menu card घ्या आता मॅडम, आणि क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड पण काढा. नाही खिसा खाली?
माझा खिसा खाली.
असं कसं खिसा खाली? दिवाळीच्या मुहूर्तावर खिसा खाली नाही पाहिजे, भरलेला पाहिजे, आहे की नाही? सो गाईज आज आम्ही खाणार आहे प्युअर व्हेज. मॅडमनं कसं तरी मनवलं व्हेज खायला, त्यांना खायचं होतं नॉनव्हेज, पण तीन दिवस झाले मच्छी खात आहेत तरी पण त्यांना नॉनव्हेजच घ्यायचं, पण नाही, आज म्हटलं व्हेजच खाऊया, प्युअर व्हेज. सो चलो बोलो फटाफट.
हम्म, मला पनीर खायला कंटाळा येतो.
काय आहे ते?
पनीर खाऊन कंटाळा.
पनीर. पनीर आता मागवलं आहे तुम्हाला.
हो,
पालक पनीर पण मस्त लागतो.
मशरूम. मशरूम
मशरूम मशरूम नको, मला नाही आवडत मशरूम.
नाही आवडत?
मशरूम लय बकवास, गेली गेलीच लागतो तो.
मस्त लागतो.
हां मला नाही आवडत. तू खाणार असेल तर मागव मग एकटीच, मला नको. भाई एक मसाला पापड लिहिले पहिला. हां
ऑर्डर द्या ना तो पटकन.
आणि हे पनीर काय?
मशरूम पनीर मसाला.
मशरूम पनीर मसाला. मशरूम पनीर मसाला. हाँ रोटी ना, बटर रोटी दो. और ये अपना मसाला पापड पहिला लेके आओ. चांगलं आहे का मसाला पापड?
चांगला आहे, बरं आहे म्हणजे आहे ना.
मस्त आहे,
तुम्हाला आवडला?
मला आवडलं.
पण ती वेलनी मसाला भाकरी आहे ना, तीच भारी आहे ना. आजकाल दोन आठवडे झाले तुम्ही माझे खूप लाड करताय, का बरं?
मला काय
आजकाल दोन आठवडे झाले तुम्ही माझे खूप लाड करताय, म्हणजे सगळं असं माझ्या मनासारखं करताय.
असं तुला असं तुला वाटतंय बाळा मी मी तुझे लाड करतोय. का करतोय याच्या मागची भूमिका अजून तुला माहिती नाही.
का जास्त प्रेम करताय का तुम्ही?
कारण की तू आता जाणार आहेस शनिवारी माहेरी, सो माझी रिपोर्टिंग चांगली गेली पाहिजे <laughs> हायकोर्टापर्यंत. त्याच्यामुळे कसं <laughs> येस, नाही ते येडा आहे मी हॉटेलला आणायला.
म्हणून करताय.
एवढी कोण खाणार आता?
जाऊ द्या, आपण एक रोटी कमी खाऊया.
हां, एक रोटी कमी खाऊया, तूच खा आता एवढे सगळे, मला एवढी संपणारच नाही.
तुम्हाला हवी होती ना? मला तरी कुठे संपणार आहे. मी मसाला पापड खाणार.
चल टेस्ट करून बघूया कसे लागते. हम्म, मस्त क्रंची आहे.
हम्म.
I like. तुमचं मशरूम बघूनच मला नको वाटायला लागलाय.
घरी घरी मी सर्व करते, आता हॉटेलमध्ये तुम्ही करा. कसं असेल मशरूम?
मला नाही माहित,
नाही म्हणजे टेस्ट कशी असेल तिकडे जाईल हातात.
मी तुझ्यामुळे खातोय,
हम्म.
तर मी तसा खात नाही.
मशरूम मशरूम मला द्या, मी तुम्हाला पनीर पनीर दे.
ओके बॉस.
कडक झाले.
नाही नाही नरम आहे. वाढत होतो मी, भरवतच होतो, पण काय वाढत होतो ना मी.
मग एवढा मोठा एवढा मोठा घास घेतोय मला.
अगं खा ग, फक्त तू माहेरातनं जाऊन ये, मग सबका बदला लेगा तेरा फैसू बेटा. आता का टिश्यू पेपर पण घेताय घरात? झालं, अजून काय पाहिजे? हां, फालुदा, आईस्क्रीम नाही आवडत?
नाही, मला आवडतच नाही.
बडीशेप घे टिश्यूमध्ये बांधून.
किती घेताय?
जरा
हा, माझ्या नावाने तुम्ही पण खा.
ही घ्या, ही हवे का तुम्हाला?
Days later.
So guys, madam चालले आता माहेरी आणि आम्ही आता आलो लोणावळ्यामध्ये. जाताना लोणावळा लागतो आम्हाला, कारण की मॅडमचं माहेर आहे मुंबई पनवेल. सो आता आम्ही पुण्यातून निघालो. ब्लॉग काय कंटिन्यू चालू नव्हता ठेवला, सो डिरेक्टली आता लोणावळ्यात येऊन ब्लॉग चालू केलाय. पहिला घेतला लिंबू सरबत. हा इथल्या मेन स्पॉटला थांबलो आम्ही लोण लोणावळ्याच्या. मॅडमने आता आणले तिथे बॉब्या.
घ्या.
तर मस्तपैकी आता बॉब्या खायच्या आहेत आम्हाला.
सॉरी, असं खायचं असं आजकाल काय लागेल.
आता आम्ही आलोय मॅडमच्या एरियात. म्हटलं तर मॅडम फुल भजी भिजी खाऊन खायला घालतात मला, फुल खायला घालतात. इकडे कॉर्न भजी काय आहे नक्की? कॉर्न भजीच आहेत, चांगले आहेत, गरम आहेत काय?
हम्म
नाहीतर उगाच काहीतरी देऊ नका मला.
गरम आहे,
हम्म गोम दे बघूया एक चटणी थोडंसं डीप करून दे.
गरम आहे का? गरम आहे.
अरे हम्म सो गाईज, कॉर्न भजी एवढे पानचट लागतात ना, कुणीच ट्राय करू नका. यांची चॉईसच पानचट आहे. मी सोडली तर मी सोडली तर मस्त व्ह्यू एन्जॉय करताय.
हा ना.
हा
फक्त भजी नाही,
हम्म?
भजी खा ना.
नको,
मला गोळा खायचा आहे.
तेच तूच खायचे भजी, आम्ही नाही खाणार.
मला वाटलं मला वाटतं चांगले असतील पण
चांगले नाही ते तूच खा. मी सांगतोय कॉर्न भजी नको, कांदा भजी घे. कॉर्न भजीच आम्ही आता खा ते कॉर्न भजी.
नाही, मला खरंच वाटलं
नाही काय नाही, ते पहिल्यापासूनच अशा हो की आता काय आता करायला लागलाय ते मला सांगा. हे इकडे सगळं अर्धवट. आता गोळा आणलाय. किती रुपये गोळा? तीस रुपये गोळा? मग ठीक आहे. मग शंभर रुपये काय म्हटलं तुम्ही?
त्यांनी वेगळा दिलेला पण मला त्याचं नाव नाही समजलं काय जरा.
हा काय द्या ना. पाऊस सुटलाय आणि तुम्ही गोळा खाताय. वा, पाऊस बघ एवढा आला.
ओ चला आता पाऊस आला, किती वेळ खाताय?
संपू दे ना आता.
द्या मी संपवते.
तू नको, तू सगळं संपवतेस.
तुमच्यासाठी ते घेतलेलं ते का नाही खाल्लं मग?
काय ते काय गाडीत गाडीत खाईन हे आता खाणं इम्पॉर्टंट.
हे बॉबिन मला एक द्या.
सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलो आता मॅडमच्या वेल्डिंगच्या इथे. मॅडम आता आठवडाभर येणार नाही, सो मी जास्त खुश आहे. <laughs> अशी खुशी बघ, खुशी चेहऱ्यावरती खुशी.
दिसते चेहऱ्यावर. हम्म.
माळा लावल्या त्या.
हम्म आमच्याकडे दिवाळी संपली.
कोण कुणाला दिवाळी संपली?
आमची
आमच्याकडे आहे, तुमचे संपले.
आमची संपली.
A few moments later.
काय आमची दीदी आलेली आहे केदारनाथ वरून. अरे या लवकर.
बॅग उचलायचं ते
<laughs> नाही, आम्ही ब्लॉग करतो आधी.
हा काय आणलं असेल ते सांग, नाही तर परत घेऊन जा.
काय आणलं नाही, प्रसाद आणलाय फक्त, तेवढा खा आणि बोलतो
मी पण आणलं तुला, बॉबे आणले, बॉबे.
लागली.
तुझ्याकडे पिशवी आहे, पिशवी आणली महाराज. अजून काय आहे बस तेवढं.
बाकी कशा बरं मस्त.
याला जाम बडबडते बहिणी, काय एकटीला पाठवते बहिणीला. हा आता घ्यायला पण इकडे इकडे पुढे काय नाही तिथं थांबायचा.
काय नाही त्यांना त्यातलं काहीच
सो काही दीदी गेली होती आमची फिरायला त्र्यंबकेश्वरला. हं? नाही नाही केदारनाथला, केदारनाथला.
नाही. केदारनाथ त्र्यंबकेश्वर काय
व्हिडिओ केलेस काय? म्हणजे आपल्याला दाखवता येतील आडव्या तिडव्या काय नाही, थोडेफार आहेत व्हिडिओ, ते पण आपण टाकू या ब्लॉगमध्ये.
थोड्याफार
सो दीदी आता आले, मगाशी बघितलं तेव्हा मॅडम गेल्या तिकडे, मॅडम सोडली आणि एक दुसरं आता सध्या पिकअप ड्रॉपचं काम चालू केलंय मी. आता काय वडापाव. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलोय आता लोणावळ्यामध्ये. घोडे बघ घोडे, हाती घोडे, तलवारी, तोप, मेंढ्या, शेळ्या,
घोडे पण बघ, घोडे पण बघितले भरपूर. हा सगळे प्राणी दिसत आहेत. माकड
हा वाघ, जाना क्या.
सब कुछ का आले तेवढी लोक
रविवार, संडे, it's fun day.
उन्हात ना
Traffic बघ काय लागले. ही माणसं जात आहेत कुठं? लोणावळ्यात सगळी थांबतायत, आपण का थांबत नाही?
संडेची
आपल्या पायाखालचा रस्ता झालाय.
आपण
लोणावळ्यात तुडवत आपण चाललोय. ही फोटो कसला काढतायत तेच कळत नाही.
रोज काय रोज बघतोय का लोळांना? जीभ जड झाले माझी थंडीनं.
गाईज आता आम्ही थांबलोय डोसा खायला, कारण की दीदी आम्हा मला आता डोसा पार्टी देणार आहे.
मी नाही देत आहे.
सो एक नंबर इथला कुरकुरीत डोसा, एकदम क्रंची डोसा, लास्ट बाईट पर्यंत क्रंची लागतो, जो की आम्ही काल जाताना खाल्ला होता इथे. सो आता परत खायला आलोय. म्हणजे हा डोसा मी बेंगलोरमध्ये राहिलो तरी पण असा डोसा मला खायला नाही मिळाला एक वर्षात. सो खतरनाक आहे. इथे पण अन्नाच बनवतात हा डोसा, पण काल खाल्ला ना, क्लासी चटणी पण एकदम खतरनाक टेस्ट, म्हणजे अशी घट्ट घट्ट चटणी. सो चलो let's go, खाऊन घेऊया आपण. बघ कसं आहे मसाला डोसा, खतरनाक.
खाऊन बघू, लय टेस्टी आहे, लय टेस्टी. मी पण खाऊन बघू टेस्टी. फायनली इकडे मी मागवलेला चीज डोसा आलाय आणि तुम्हाला मी क्रंचीनेस दाखवतो. क्रंचीनेस क्लासिक
बघू मला
टेस्टी. तुला नाही मिळणार.
क्रंचीनेस दे,
हम्म, मी देतो.
चीजवाला दे. गॉगल बिगल लावून एकदम ताव मारतोयस हा.
बघ ना, कुरकुर कुरकुरीत बघ ना.
माझ्यातला पण खाल्लायस. हम्म बस आता चल, आज दुसरा झाला संपून.
मस्त आहे. I love this.
कमी खा चटणी जरा.
आम्हाला आवडणारे पदार्थ आम्ही नेहमी खातो.
हम्म खा आणि नंतर मग त्रास होतो.
थोडंसं होणारच.
हवंय काय अजून? अजून मागू नको, वा झाला, उठा.
एक मागू ना.
संपला आता त्यांच्याकडचा. हम्म. काय घेतस? दोन आहेत आणि आम्हाला पण दोन हवेत.
किती घेऊ सांग? दोन किलो की एक किलो? दोन एवढे मोठे ना, ते एकदाच संपते.
कोणताही खा दादा, खायला.
हा हा द्या. हा एक दे. हा ते दे. नाही बसत अजून. हा एक.
A few moments later.
So काही छकुली आमची दिवाळीच्या सुट्टीवरून आली आहे. तुला काय पाहिजे, चॉकी की पेरू?
बोडे.
बडे बडे का चॉकी पाहिजे की पेरू पाहिजे? लवकर सांग.
बोडे.
बडे नाही, चॉकी बडे संपा. आता चॉकी आहे आपल्याकडे, है ना?
हे हे जॉकी.
चला घ्या. आबा हा वाला घे.
मला
थांबा इथे खाली बसा.
मसाला ना, मला मसालावाला नको.
नको, तुम्ही हे घ्या, है ना?
मसाला थोडासा मसाला मसालावाला खाईन मी.
खा. छान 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 म्हणा, छान छान मस्त मस्त.
एवढं सगळं.
छान छान.
त्याला तरी बघ.
हाय कर, हाय.
हाय.
तू हाय कर. हम्म, पहिलं खा. हम्म. हाय कर, हाय हाय.
सिया.
ओके, तुझं तोंड केवढं, तू तोंडात गालात भरलेस केवढं तू. हा एवढं खातात? थोडं थोडं खा, थोडं थोडं. हं, किती घातले ते तोंडात एवढा मोठा तुकडा. एवढा, हा केवढा. हाय म्हणा.
हाय.
हम्म, चटणीला लावून खा, चटणीला.
हाय.
हम्म, ते बघ चटणीला बघ कशी लावून खाते. हम्म, खा बा.
बाय. आडू आडू
काय करू? हात हात धुवू? हात धुवायचे? हम्म, या हात धुवू.
आडू
ओयो ओयो ओयो, हात धुवायचे.
आडू.
थांबा, कॉक चालू करूया आपण ना. हम्म, हात धुवा. हम्म, हा पण धुवा. ते नका काढू, हात धुवा.
चल.
नाही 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 नाही.
आई दे दे
जाय जायचं मम्माकडे, मम्माकडे जायचं. पहिले मम्माकडे जायचं कसं?
ये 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 चल.
अरे अरे नाही नाही ना जायचं.
अरे दे ना इकडे झोपतेस का?
काय देऊ तुला?